नमस्कार, रंगभूमी.comवर आपल्यासोबत आहे natyachi goshta नाटकाची टीम आणि नाटक हाऊसफुल झालेलं आहे. प्रबोधनला शो सुरू आहे आता आणि आपण इंटरव्हलमध्ये गप्पा मारतोय कलाकारांशी. तर कसं वाटतंय हाऊसफुल शो बघून, प्रेक्षकांचा प्रतिसाद बघून कसं वाटतंय? खूप लाफ्टर येत आहेत मध्ये.
खूप छान वाटतंय.
कमाल मजा येते.
आपल्यासारखे इतर गुन्हेगार आहेत म्हणून आपला गुन्हा समर्थनीय ठरतो असं म्हणताय तुम्ही?
असं म्हणत नाहीये मी.
मी आता तसंच बोलला.
हे बघ विनय, म्हटलं तर दोष प्रत्येक घटस्फोटीत आई वडिलांचा आहे, कारण ज्याला त्याला स्वतःच्याच सुखाची काळजी आहे, मग समोरच्याचं काही आहे. तुझंच बघ आता, मोठ्या मुश्किलीने पुन्हा मांडलेला आईचा संसार डिस्टर्ब होतोय हे माहीत असूनही तुझा हट्ट सोडत नाहीयेस.
सांगा ना नाटकाबद्दल थोडंसं. नाटकाचे दिग्दर्शक आपल्यासोबत आहेत आणि ते कामही करतायत नाटकामध्ये. निलेश दादा, सांगा नाटकाबद्दल थोडं.
खूप छान वाटतंय. नाटक आज जवळजवळ 40व्या प्रयोगाकडे वाटचाल करतंय आणि आजचा प्रयोग हाऊसफुल बघून आम्हालाही प्रयोग करायला खूप हुरूप आलाय आणि आजच या नाटकाचा पहिल्यांदा हा एवढा जो सेट पाहताय तुम्ही पाठीमागे, पहिला इतके दिवस आम्ही प्रायोगिक पद्धतीचा सेट लावायचो, पण आज आम्ही हा व्यावसायिक पद्धतीचा सेट लावून नाटक करतोय. नाटक करताना खूप मजा येते, लोकांनाही एन्जॉय करतायत आणि लोकं चांगला प्रतिसाद देत आहेत. म्हणजे गंभीर नाटक असूनसुद्धा इतकी गर्दी करतायत. होप असेच पुढचे प्रयोग सगळे आता हाऊसफुल जावं किंवा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं म्हणून आमचे प्रयत्न सुरूच आहेत. पण खूप मजा येते, खूप छान वाटतंय आणि लोकांनी गर्दी करावी हीच अपेक्षा आहे.
नाटकाचा विषय एक थोडक्यात सांगा ना.
घटस्फोटानंतर नवरा बायको वेगळे होतात, पण त्या मुलांचं काय? की तुम्हाला तुमचं आयुष्य जगायचं असतं, पण त्या मुलाला तुमच्यासोबत जगायचं असतं ना. बरं ठीक आहे, ते पण मान्य आहे, पण मग तुम्ही वेगळे आल्यानंतर त्याच्या मनस्थितीचं काय, तो कसा मोठा होतो, काय होतो, ह्याच्यावरती भाष्य करणारं नाटक.
पण जाणाऱ्या येणाऱ्यांना सांगून सुटतं ती माझी मुलगी आहे म्हणून.
मग नाही आहेस का तू त्यांची मुलगी? मान्य आहे, रक्ताच्या नात्याने नाही पण नवीन नात्याने आहेस तू. हं?
अगं पण लोक किती विचित्र नजरेनं बघतात माहितीये तुला? आता त्या दिवशी मी आणि अण्णा मार्केटमध्ये गेलो होतो तेव्हा त्यांचे बँकेतले मित्र भेटले होते.
हं.
त्याच्यातल्या एक मित्राने माझ्याकडे बघत काय म्हटलं माहितीये का?
काय?
वाटत नाही तुमची मुलगी.
म्हणजे घटस्फोट हे नाटक बघितल्यानंतर ना, कोणी घटस्फोट घेणारे असतील ना, त्यांनी हे नाटक एकदा बघावं
हं, हं.
असं माझं मत आहे. आमचं सगळ्यांचंच मत आहे की आमच्या पूर्ण टीमचं, म्हणजे जे स्टेजवरचे, बॅकस्टेजवरचे जे सगळे आहेत ना, त्यांचं एकच मत आहे की तुम्हाला घटस्फोट घ्यायचा आहे, फक्त एकदा हे नाटक बघा आणि मग घटस्फोट घ्यायचा की नाही हे ठरवा. आणि असे काही इन्सिडेंट झाले की नाटक बघायला आले आणि मग त्यांनी त्यांची मतं बदलली किंवा काय झालं मला माहीत नाही, पण त्यांच्यावरती परिणाम झाल्याचं आम्हाला ते सांगून गेले. आमच्यावरती या गोष्टीचा परिणाम झाला आहे, आम्ही आता पुढे, नंतर आमची भेट नाही झाली त्यांच्याशी, काय काय केलं त्यांनी, निर्णय घेतला, पण आमच्यावरती याचा खूप परिणाम झाला, आम्ही आता विचार करू.
ह्याच्यात सुद्धा आम्हाला जमेची बाजू.
खरंच ही जमेची बाजू आहे. खरंच, खरंच. म्हणजे आता
मला एक सांगा, मुलांना आई वडिलांकडून प्रेम मिळवण्याचा हक्क आहे की नाही?
आहे ना, तो तुझा नैसर्गिक हक्क आहे. पण विनय, हक्काच्या नाण्याला कर्तव्याची दुसरी बाजूही असते. त्यामुळे आईबद्दलचं तुझं कर्तव्य लक्षात घे.
त्याआधी माझ्या आईनं माझ्या बाबतीतलं कर्तव्य लक्षात घेतलं का इतकी वर्ष?
मला सांग, तुझ्या बापाने तरी एक नवरा म्हणून तिच्या बाबतीतलं कुठलं कर्तव्य बजावलं होतं?
पण नवरा बायको म्हणून ते भांडण त्या दोघांचं होतं, त्यात माझा बळी का दिला?
विनय.
एक मिनिट,
खरंच म्हणजे आता बघतानाही हे बसलंय, हे अख्खं एक कुटुंब वाटेल तुम्हाला बघताना, पण तसं नाहीये. नात्यांची गुंफण आहे, एक वेगळी इंटरेस्टिंग गुंफण आहे आणि खूप छान आहे. तुम्ही इन्व्हॉल्व्ह करून घेता प्रेक्षकांना तुमच्यामध्ये. आम्हालाही वाटतं की आम्ही फॅमिलीचा एक भाग आहोत. तर आता मला कलाकारांशी बोलायचं आहे. कोणाची शाळा सगळ्यात जास्त घेतली आहे दिग्दर्शकांनी रिहर्सल्समध्ये? लाफ्टर, येस.
नाही,
कुठल्या दिशेने लाफ्टर येतो ते मी बघते. कोणाची?
या ह्याच्यातनं कोणच नाही सुटलंय, <laughs> त्यामुळे ते सगळे एकमेकांकडे बघतायत.
<laughs> काय एखादा धमाल किस्सा आठवतोय रंगीत तालमीमधला?
रंगीत तालमीतला असा नाही, पण बरेच असे किस्से आहेत की रंगीत तालीम असं
ओ ओके.
नाही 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 असं नाही. ते कसं होतं, जेव्हा नाटक आम्ही ओपन केलं होतं ते स्पर्धेसाठी सुरू केलं होतं.
करेक्ट.
स्पर्धेत राज्यनाट्य स्पर्धेला आपण हे नाटक पार्टिसिपेट केलं होतं, तेव्हा आपल्याला राज्यनाट्याला त्यावर्षी बरीच पारितोषिकं प्राप्त झाली या नाटकाला.
बरोबर.
त्यामुळे स्पर्धेचं असल्यामुळे कसं ते स्पर्धेची गणितं वेगळी आणि कमर्शियल आता आणताना ही गणितं वेगळी म्हणतो आपण.
बरोबर, बरोबर.
ॲक्च्युली गणितं असं म्हणता येणार नाही, पण कसं नाटक नाटक असतं आमच्या लेखी सगळ्यांच्या, की नाटक मनापासून करावं, ते चांगलं मांडावं आणि तुम्ही मनापासून मांडलं की लोकांपर्यंत ऑटोमॅटिक पोहोचतं.
बरोबर.
मग ते स्पर्धेचं नाटक राहत नाही किंवा व्यावसायिक नाटक राहत नाही, नाटक नाटक राहतं.
बरोबर.
नाटक म्हणून ते लोकांच्या मनात पेरलं जातं आणि ते उगवून ज्या मोठं होईल, आज 40वा प्रयोग आहे, 40व्या प्रयोगाकडे येतोय आपण, 100व्या प्रयोगाला आपण पुन्हा भेटू.
बरोबर.
मग तेव्हा कदाचित तेव्हा नाटकाने कदाचित 100 प्रयोगानंतर नाटक धरलेलं असेल.
करेक्ट. नक्की. बरोबर.
आता आपण म्हणतो 40व्या प्रयोगाला लोक हाऊसफुल आहे, आजचा प्रयोग हाऊसफुल झाला प्रबोधनचा.
हो.
इतकं छान वाटतंय की अरे वा, इतकं ऑडियन्स येतोय, बघतोय, शांतपणे बघतायत. फोन स्वतःचे कोणाचे आजोबाजींचे फोन आले की सायलेंट करतात स्वतःहून. पण ठीक आहे, ती गंमतच वेगळी असते आणि तुम्हीही अनुभवतायच हे सगळं.
करेक्ट, करेक्ट. हो, हो, खरंच खूप सुंदर नाटक आहे आणि हळूहळू हळूहळू ते रंगत जातं आणि खूप गंमत आहे.
तुला या अशा कपड्यात वावरू द्यायला तुझी आई अजून मेलेली नाही, जिवंत आहे. हा, आधी अंगावरचे ना नीट कपडे सांभाळायला शिका.
ही ना एक नंबरची चाळू आहे ग.
मग
स्वतः कधी नवीन कपडे घेऊ देत नाही आणि दुसरं कोणी घेऊन दिलं तर मनासारखे वापरू देत नाही.
मी दुश्मन आहे हिची.
अरे हो हो हो, या मायलेकीच्या भांडणामध्ये या बापाला काही स्थान आहे की नाही?
तुम्ही तिचं लाड नका करू जास्त, डोक्यावर चढवून ठेवली तिला. आणि तुला ना एक्झाम मध्ये कमी पर्सेंट मिळू देत, मग मी तुला बघ. तुझं आधी मोबाईल आहे ना तो फोडून टाकणार आहे.
अरे बापरे बापरे, तुझी काही खैर नाही आता.
तू पण किती मागे लागते तिला. चला. ए सॉरी.
प्रत्येकाने थोडं थोडं स्वतःच्या कॅरेक्टरबद्दल सांगा ना नाटकातल्या.
सो शमा ही काउन्सिलर आहे. ती बेसिकली ह्या सगळ्यांना एकत्र घेऊन आलेली आहे आणि तिची हीच धडपड आहे की तिने जे कुटुंब आता एक निर्माण झालंय ते तुटू नये, जे जोडलेलं आहे ते तुटू नये आणि ती धडपड ह्या नाटकात तिच्या थ्रू दिसते.
ओके. निलेश दादा, तुम्ही स्वतः.
माझं कॅरेक्टर विनयचं कॅरेक्टर आहे, जो त्यांच्या कुटुंबात एका छान कुटुंबात तो आलाय आणि स्वतःचं अस्तित्व आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय की मी कोणी असा ऐरागेरा नाही, मी सुद्धा, माझं सुद्धा काहीतरी अस्तित्व आहे हे सांगण्याची जी धडपड आहे पूर्णपणे पूर्ण नाटकात. म्हणजे तो तुम्हाला हसवतो, तो तुम्हाला, तुम्ही त्याच्यावर रागवता, तुम्ही त्याच्यावरती हसता, पण तो तुम्हाला रडवतो सुद्धा एका पॉइंटला की तो त्याची मतं मांडतो. असं सगळं सांगत जाणारं नाटक आहे.
ओके, पहिली बेल झालेली आहे. क्विक ताई, दुसरी बेल.
काही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नाही.
<chuckles> येस. <chuckles> आणि मला सांगायला आवडेल, निलेश दादांना तुम्ही भेटलात अजून अलबत्या गलबत्यामध्ये चिंची चेटकीणच्या रूपामध्ये <chuckles> ते करतायत तो role, surprise for you. So Nilesh दादा, येस. आणि ते सहजता दिसते वावरामध्ये, खूप छान. येस ताई.
मी या नाटकात कांचनचा रोल करते. कांचन म्हणजे या देशपांडे कुटुंबाची लाडकी बबडी.
चुलबुला कॅरेक्टर आहे. येस. <chuckles> येस दादा.
येस.
मी या नाटकामध्ये अण्णांचं कॅरेक्टर करतोय, जे सगळ्या मनोहर देशपांडेंचं कॅरेक्टर मी करतोय आणि जे अख्ख्या कुटुंबाला बांधून ठेवेल असं हे कॅरेक्टर मी प्ले करतोय.
मनोहर देशपांडे. येस.
आमचं हे नाटक मुळातच कौटुंबिक जिव्हाळ्याचं नाटक आहे आणि ह्या आमच्या नाटकामध्ये मी सुशीला देशपांडे हे कॅरेक्टर करते.
होय होय.
ती घटस्फोटित आई आहे, म्हणजे घटस्फोटित स्त्रियांचे विचार या नाटकात मी मांडायचा प्रयत्न करते.
कुठेतरी एक छोटं गिल्ट आहे थोडं आणि भरपूर प्रेम आहे, गोड आई आहे.
हां, म्हणजे ती संमिश्र तिची घुसमट आहे.
येस. खरंय खरंय.
म्हणजे खरं तर ह्या अशा स्त्रियांची जी म्हणजे त्यांच्या भावना असतात ते संमिश्र असतात, घालमेल होते त्यांची.
ठीक आहे, घालमेल होते मनामध्ये.
सो तशीच त्यांचंच एक प्रतिनिधित्व करणारी अशी एक आई मांडण्याचा मी प्रयत्न करते या नाटकामध्ये.
नक्कीच नक्कीच. येस. आणि तू?
मी या नाटकात श्रीधरची भूमिका करतोय. तसे मला सगळे श्रीच म्हणतात.
हो.
आणि श्रीधर हे पात्र असं आहे की त्याच्या अवतीभोवती ज्या गोष्टी घडतात त्या तो समजून घेणारं पात्र आहे आणि खास करून आईचं लाडकं पात्र आहे ते.
हो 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 हो.
<laughs> तर त्यामुळे yes, so that was me.
ती Chemistry develop होणं हे खूप छान आहे तो प्रवास खरंच दोघांमधलाही.
Thank you. हो. येस.
आणि बहादूर. <laughs>
मी या नाटकात बहादूरचं कॅरेक्टर करतोय, म्हणजेच वॉचमनचं. आणि या नाटकात खूप मजा आहे.
बहादूर जो बिहारचा आहे.
हो.
पांडे. येस.
<laughs> तीच गंमत आहे.
येस.
मी पण आता विचारलं बहादूर आणि पांडे.
ओके. छान आहे, छान आहे.
नको.
येस.
मी या नाटकात कुरिअर बॉयची एक एंट्री घेतो. मी त्याचं पात्र करतोय.
ओके. चांगल्या पर्सनॅलिटीचे कुरिअर बॉय कधी कधी येतात हँडसम, त्यातलं एक उदाहरण आहे ते.
Thank you.
सो
नाटकाचा बॅकस्टेज पण बघतो.
येस, हो, घेतो घेतो.
हो हो.
सो ही अशी टीम आहे नात्याची गोष्ट नाटकाची आणि खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि निलेश दादांना बोलायचं आहे.
हां, मी थोडंसं फक्त बोलीन.
नक्की.
फक्त तुमच्या रंगभूमी.comच्या निमित्ताने सगळ्या ऑडियन्सला अपील करेन की तुम्ही प्लीज प्लीज नात्याची गोष्ट हे नाटक बघायला नक्की या. तुम्हाला खरंच नाटक खूप आवडेल, लोकांना आवडतंय. तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या आम्हाला येऊन द्या. नाटकाचं मूल्यदर आता सध्या 1 रुपयाने सुरू आहे, पण यापुढे हे मूल्यदर 1 रुपया राहणार नाही. त्यामुळे जोपर्यंत 1 रुपया मूल्यदर आहे तोपर्यंत येऊन पहा, कारण का जेणेकरून लोकांपर्यंत नाटक जास्तीत जास्त पोहोचावं म्हणून हा प्रयत्न आहे. आणि एकदा नाटक पोहोचलं की याचा मूल्यदर कमीत कमी 500 रुपये आणि 400 रुपये जे व्यावसायिक नाटकात तिकीट लागतं त्या दरातच हे नाटक पुढे चालू राहील. सो आता संधी आहे तर लवकरात लवकर या, बघा. तुम्हाला खरंच या नाटकामुळे तुमच्या लाईफमध्ये एक आमूलाग्र बदल नक्की घडेल ही आम्ही सगळेच अपेक्षा करतो.
खूप चांगलं लिहिलेलं एक नाटक आहे आणि खूप चांगला संदेश देणारं नाटक आहे. कौटुंबिक नाटक आहे, तुम्ही फॅमिलीसोबत बघू शकता, थोरा मोठ्यांसोबत सगळ्यांबरोबर बघू शकता असं नाटक आहे. नक्की बघा नात्याची गोष्ट. खूप शुभेच्छा आणि आपण 50व्या आणि नंतर 75 आणि नंतर 100व्या प्रयोगाला पुन्हा भेटणार आहोत.
नक्की नक्की.
खूप शुभेच्छा तुम्हाला.
या नाटकाचे फक्त एक सांगायचं राहिलं, नाटकाचे लेखक आज आले नाही आहेत प्रयोगाला, पण त्यांनी आम्हाला खूप साथ दिली.
येस. हो.
प्राध्यापक naresh naik हे त्यांचं नाव आहे.
हो.
त्यांनी खूप खूप छान हे नाटक लिहिलं आहे आणि ॲक्च्युली त्यांनी हे नाटक, तुम्हाला आश्चर्य वाटेल, हा विषय तुम्हाला आता जिवंत वाटतो ना खूप, किंवा आत्ताचा वाटतो, हे नाटक 20 वर्षापूर्वी लिहिलेलं आहे.
हो. येस. ओ, सुंदर, खूप सुंदर.
सो ह्या नाटकाला, या नाटकाच्या विषयाला मरण नाही.
मरण नाहीये, नाहीये मरण.
नाटक लिहिलंय 20 वर्षापूर्वी, पण त्याचा प्रयोग आम्ही आत्ता पहिला प्रयोग करतो. आम्हीच सुरू केलं नाटक. 20 वर्षात त्या नाटकाच्या संहितेला कोणीच हात लावला आणि तसेच पडून होती.
अरे वा, सुंदर सुंदर.
सो नाटक इतकं सुंदर आहे आणि हे लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोचावं, म्हणजे अजून पुढे 20-40 वर्ष हा विषय तितकाच जिवंत आहे, राहणार आहे.
जिवंत राहणार आहे. हो हो हो.
आणि नाटक अतिशय सुंदर आहे. या नाटकामध्ये अति शेवटपर्यंत पिनड्रॉप सायलेन्स होता, एवढं ते नाटक दिलखेचक होतं. आणि नाटकाचा शेवट जो होता तो अतिशय क्लायमॅक्स जो आहे ना तो चेंज करणारा होता, ट्विस्ट होतो भयंकर. आणि मला नाटक खूप आवडलं. या नाटकाला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा.
हां, आम्हाला नाटक खूप छान वाटलं, मस्तच. आणि मला जास्त करून त्या आईची जी भूमिका होती ना, ती खूप आवडली. म्हणजे एकदम कसं म्हणजे प्रेम तिचं दोन्ही साईडला झालं होतं. एकदम मुलं पण पाहिजे होती तिला आणि तिला संसार पण तिचा सांभाळायचा होता. आणि ही जी कथा त्यांनी म्हणजे छान ते लिहिलं आहे आईबद्दल, जर घटस्फोट एखाद्या बाईला जर पुढे जायचं असेल, काही काही लोकं आपली कशी, काही लोकं की नाही आता नाही घरातच बसा किंवा हसणारी लोकं खूप असतात. त्यामुळे हे जर केलं ना ते खूप छान केलं त्यांनी, मस्तच मस्तच केलं, छान.
आज Naatyachi Goshta बघितलं, नाटक बघितलं आणि खरोखर आता नाती जी आहेत त्यांची ती जपली पाहिजेत. आपल्याला असं नात्यांमध्ये दुरावा येतो आहे हल्ली, तर तो दुरावा कसा काय कमी करता येईल ते पण आपल्याला लक्षात आहे. आणि नात्या नात्यांमधले संबंध या नाटकातून खूप छान दाखवले आहेत आणि यांनी सांगितल्याप्रमाणे अतिशय मनाला भावस्पर्शी किंवा मनाला स्पर्शून जाणारं हे नाटक होतं. आम्हाला खूप आवडलं. Thank you.
Character सगळी छान होती आणि ते विनय जो जो विनयचं जे कॅरेक्टर ना खूप म्हणजे सुरुवातीला राग असा येतो, पण नंतर तो भावूक होऊन जातं आणि शेवटी जो क्लायमॅक्स आहे ना तो जबरदस्त होता. त्यामुळे म्हणजे पब्लिक एकदम भावूक झाली आणि नंतर मग टाळ्यांचा एकदम गडगडाट वगैरे सगळं सगळं एकदम छान जमून आलेलं एकदम.
मला त्यातली जी कथा आहे ती अगदी नाविन्यपूर्ण आणि वेगळी वाटली, कारण आजपर्यंत मी कुठल्याही नाटकात ही कथा बघितलेलीच नव्हती किंवा ऐकलेली नव्हती. हे जरा वेगळे पण मला जाणवलं आणि त्यातल्या संपूर्ण टीमचं काम अगदी छान झालं आहे. अगदी नक्कीच चालेल हे नाटक आणि लोक ह्याच्या पुढे बरेच रिस्पॉन्स पण देतील.
सर्वांनी जे पण कॅरेक्टर केलं आहे एवढं मस्त केलं आहे का म्हणजे त्याच्यासाठी काही शब्द नाही. आणि जसं आपण मूवी बघतात तसंच सेम एक इमोशनल मूवी आणि सर्वांचा कॅरेक्टर खूप छान होता. ग्रेट नाटक होता.
युवा पिढीने समजून घेण्यासारखा विषय आणि खरोखरच अप्रतिम अप्रतिम विषय. अगदी ज्या गोष्टीची सध्या जरुरी आहे तो विषय एवढ्या चांगल्या प्रकारे हाताळलेला आहे की खरोखरच मन भरून आलं, सगळ्याच्या डोळ्यात अश्रू आले, एवढा चांगला विषय होता. आणि खरोखरच सगळ्या कलाकारांना मी धन्यवाद देतो, त्यांचं खस मनापासून अभिनंदन करतो.
हां, आतापर्यंत मी अनेक नाटकं पाहिली, पण हे नाटक बघताना खरोखर इतक्या भावना हे जागृत झाल्या की डोळ्यातनं पाणी येत होतं आणि हे इतकं सुंदर घेतलेली आहे गोष्ट की खरोखर असं वाटतं की खरोखर एखाद्या कुटुंबामध्ये आपण आहोत आणि त्या कुटुंबामधले आपले प्रसंग आपण जाणवतोय, त्या कुटुंबाला आपण हे करतोय असं जाणवत होतं. म्हणजे अजूनही मला बोलवत नाही आहे, इतकं म्हणजे सुंदर त्यांनी गोष्ट घेतलेली आहे की आतापर्यंत बघितलेल्या सगळ्या नाटकामध्ये इतकं सुंदर नाटक मी कधी पाहिलं नव्हतं.
खूपच सुंदर होतं नाटक, म्हणजे विषय खूपच वेगळा होता आणि आताच्या पिढीने, कारण आता हल्ली दर एक म्हणजे इतके डिवोर्स चालू असतात ना, तर त्या लोकांनी नक्कीच ह्याचा विचार करायला पाहिजे आणि मुलांना किती त्याचं भोगावं लागतंय, तर हा त्याचा त्यांनी विचार नक्कीच करावा. नाटकाचा विषय खूपच सुंदर होता, म्हणजे अजूनपर्यंत मी असा विषय बघितला नव्हता.
आणि दिग्दर्शकाच्या बद्दल तर म्हणायचं तर की हॅट्स ऑफ टू you.
Naatyachi Goshta खूप छान नाटक आहे. माझ्यासारख्या मतलब जे पण 18-20चे जे कोणी आहेत त्यांनी हे नाटक बघावं. खूप वेगळा आगळा विषय होता, मला खूप जास्त आवडला आणि कलाकारांचं खरंच खूप मोठं कौतुक आहे. खूप छान सगळ्यांची ॲक्टिंग खूप छान होती. आणि तो जे तुम्ही प्रोड्युसर बोललात ना, प्रोड्युसर आणि दोन्ही आहेत ते सर, हां ते ओ my God, त्यांचे जे ॲक्टिंगमध्ये जे ट्विस्ट आहेत ना सारखे, म्हणजे तुम्ही लोक असं हे व्हाल की आता हा ट्विस्ट आला तर अरे हा माणूस नेगेटिव्ह बोलतोय, पॉझिटिव्ह बोलतोय, नक्की काय. बट ह्या नाटकामध्ये खूप असं सस्पेन्स पण आहे, फॅमिली रिलेटेड आहे, तर सगळ्यांनी घरच्यांसोबत बघावा नात्याची गोष्ट.
येस.
सो तुम्ही नक्की या लोकांपर्यंत पोहोचवा.
नक्की, नक्की, नक्की.
रंगभूमी.कॉमचे आम्ही खरंच सगळे नात्याची टीम सगळ्यांना खरंच खूप आभार मानतो, खूप खूप आभार मानतो.
Thank you, thank you.
Thank you.
Thank you. All the best.